डोहाळे कशाचे लागतायत? मला की नाही मुलतान मातीच खावीशी वाटते. ते मुलतान माती सारखं जड जन्माला येईल ना, मला आंबटच खावं वाटतंय. ते आंबेलच जन्माला येईल ना माऊले. डोहाळे असले पाहिजे महाराज, राजमाता जिजाऊंसारखे. काय डोहाळे होते. मला असं वाटतंय की सिंहावर बसावं, त्याची स्वारी करावी आणि स्वारी करत असताना या स्वराज्यावरती फक्त भगवा लहरावा, ही माझी इच्छा. असा पुत्र माझ्या पोटी जन्माला आला पाहिजे. अशा असे डोहाळे पाहिजे. आपले डोहाळे काळी मातीच खाऊ दे, चिनी मातीच खाऊ दे. चिनी जन्माला येते अवलाद गंदी येते की नाही? बरोबर आहे की नाही? कठीण परिस्थिती आहे मायबाप. हे असले असले खराब डोहाळे तुम्हाला लागतायत, कळत नाहीये. आणि ते डोहाळे, चला ठीक आहे, काही हरकत नाही. काळी माती खातो, कमीत कमी काळा जन्माला जरी आला तरी मातीशी जुळीन लावून जुळून राहील. ती पांढरी माती खाऊन तो पांढरा जन्माला आला तर तुमच्याशी जुळून राहील का? बस.